आगामी विधानसभा निवडणुकीत ओबीसींचे किमान 100 आमदार निवडून यावेत असं बाळासाहेब अर्थात प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं विधान सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरतोय. मनोज जरांगे पाटील यांना जो पक्ष विरोध करेल तो पक्ष आपला आहे असं ओबीसींनी समजावं असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले. प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी अचानक ओबीसींची बाजू का घेतली? MARATHA विरुद्ध OBC अशा स्फोटक वादात त्यांनी उडी का घेतली? प्रकाश आंबेडकरांनी 25 जुलैपासून 5 ऑगस्टपर्यंत OBC आरक्षण बचाव यात्रेचं आयोजन केलंय. या दरम्यान आता प्रकाश आंबेडकर विखुरलेल्या OBC समाजाला आपल्याकडे कसं आकर्षित करता येईल यासाठी वेगवेगळ्या युक्त्या आखताना पाहायला मिळत आहेत. पुण्यात प्रकाश आंबेडकर यांचं हे वक्तव्य याच OBC समाजाला आपल्याकडे खेचण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी केलेलं वक्तव्य आहे. म्हणजे पहा, लोकसभेत उभ्या केलेल्या बहुतांश उमेदवारांचं जप्त झालेलं डिपॉझिट, भाजपची बी टीम असल्याचा होणारा आरोप, आजवर वंचितची ओळख ही पाडापाडीचा पक्ष अशी झाली आहे ते नरेटिव्ह बदलणं, असे अनेक प्रश्न सध्या प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीसमोर आहेत. लोकसभेत संविधान बचाव हे फेक नरेटिव्ह बऱ्यापैकी चाललं होतं, मात्र आता त्याला उत्तर द्यायला सत्ताधारी तयार असणार, तेव्हा त्या नरेटिव्हला पुढे नेण्यात काही अर्थ नाही हे प्रकाश आंबेडकरांसारख्या नेत्यानं ओळखलं नसतं तरच नवल. मग या पक्षाला नवी उभारणी मिळावी यासाठी काय करावं, तर आगामी विधानसभेत जो मुद्दा गाजणार आहे त्याच मुद्द्याला हात घालावा, म्हणजे किमान पक्षाचं विनिंग पर्सेंटेज किंवा वोट पर्सेंटेज तरी वाढवता येईल हे ओळखूनही OBC आरक्षण बचाव यात्रा काढण्यात आली. हे उघड किंवा ओपन सिक्रेट आहे. नमस्कार, मी दिलीप. आपल्या यात्रेच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रभर फिरतायत. OBC आरक्षण धोक्यात आहे असं प्रकाश आंबेडकर थेट बोलताना पाहायला मिळत आहेत. ओबीसींचे 100 आमदार राज्यात निवडून आले पाहिजेत तरच आरक्षण वेशीवर टांगलं जाईल असंही प्रकाश आंबेडकर म्हणालेत. जेव्हा प्रकाश आंबेडकर OBC असा उल्लेख करतात तेव्हा राज्यात 261 जाती आहेत किंवा 52% OBC समाज आहे हे डोळ्यासमोर ठेवतायत. नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासेसच्या वेबसाईटवर ओबीसींमधल्या जातींची यादी आहे, ती पाहता येईल. जरांगे पाटील यांनी मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. त्यामुळे OBC समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. महाराष्ट्राच्या विधिमंडळानं MARATHA समाजाला 10% वेगळं आरक्षण देण्याचं विधेयक मंजूर केलंय. तरीही प्रकाश आंबेडकर यांनी या समाजामधल्या असुरक्षिततेच्या भावनेचा राजकीय फायदा उचलण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येतंय. त्यांची OBC आरक्षण बचाव यात्रा बीडला पोहोचली तेव्हा त्याने Pankaja मुंडेंची भेट घेतली. आता या भेटीमागे काही वेगळी राजकीय समीकरणं जन्माला येणार हे नक्की आहे. मात्र या भेटीमागे काय दडलंय हे कोणीही समजावून सांगण्याचा साधा विचारही केला नाही.
Pankaja मुंडेंना विधान परिषदेचं सदस्यत्व मिळालंय. त्या OBC समाजाचा उदयाला येत असलेल्या राजकीय चेहरा आहेत. त्या पार्श्वभूमीवरती ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरते. बाळासाहेब ज्या समाजातून येतात त्या समाजाच्या आरक्षणाला कोणीही कधीही हात लावण्याचं धाडसही करणार नाही. मात्र राज्यात असलेला 52% OBC समाज आणि त्यानिमित्ताने 261 जातींपर्यंत पोहोचण्याचे डावपेच मात्र प्रकाश आंबेडकरांच्या अभ्यासू व्यक्तिमत्वाचा पुन्हा एकदा दाखला देऊन गेलेत. अर्थात VANCHIT BAHUJAN AGHADIला शक्ती मिळवण्यासाठीची ही खेळी आहे. म्हणजेच राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जी थेट लढत होत असताना वंचितलाही राजकीय बळ मिळावं यासाठी OBC समाजाला हाताशी घेण्याचा त्यांचा डाव आहे. हे म्हणजे उत्तर प्रदेशात जसं मायावतींनी दलित आणि ब्राह्मणांची युती घडवून सत्ता मिळवली होती, हे तसंच काहीसं राजकारण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकीय डावपेचांबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाव व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया GHEUN TAAK या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.